औसा नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. दिनांक चार नोव्हेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने नगरपरिषदच्या निवडणुकीची घोषणा केली असून सहा नोव्हेंबर रोजी निवडणुकीची अधिसूचना जाहीर झाल्यामुळे दोन डिसेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान घेण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी शहरातील बत्तीस हजार मतदारांच्या मतदान केंद्रासाठी यंत्रणा सर्वतोपरी सज्ज करण्यात येत असून निवडणूक काळात कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये आणि आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी आचारसंहितेचे पथक कार्यरत राहणार आहेत, अशी माहिती तहसीलदार घनश्याम अडसुळे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
मान्य राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्या दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये औसा नगरपालिकेमध्ये निवडणूक होत आहे. या निवडणूकमध्ये तहसीलदार औसा मी घनश्याम अडसूळ निवडणूक निर्णय अधिकारी राहणार असते. त्याबरोबर दोन निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, आपले मंगेश शिंदे मुख्य मुख्याधिकारी नगर परिषद औसा आणि श्री सुरेश पाटील नायब तहसीलदार तहसील कार्यालय औसा हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत. निवडणूक प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येतील. सर्व नामनिर्देशन पत्र हे ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला दाखल करायचे आहेत. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी हा ऑनलाईन जे आहेत त्यासाठी सतरा अकरा दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजेपर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं भरता येतील. परंतु आमच्याकडे दाखल करायचे जे आहेत ते आपल्याला सतरा अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत दाखल करता येतील. छाननी ही अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून चालू होणार आहे आणि नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. परंतु ज्या ठिकाणी अपील आहेत अशा ठिकाणी मात्र त्या प्रकरणामध्ये पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला नामनिर्देशन पत्र माघारी घेण्यात येतील. आपल्याला चिन्ह नेमून देण्याचा दिनांक हा सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. त्या दिवशी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी आपण जाहीर करणार आहोत. मतदान हे दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत असणार आहेत. मतमोजणी ही दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून जे आपले प्रशासकीय इमारत आहे, सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये होणार आहे. औसा नगर परिषदेमध्ये जे निवडणूक आहे ते निवडणूक हे एकूण तेवीस उमेदवार, एक नगराध्यक्षपद आणि तेवीस सदस्य यांच्यासाठी होणार आहे. याच्यासाठी अकरा प्रभागामध्ये आपल्याला निवडणूक होणार आहे. दहा प्रभागामध्ये नगराध्यक्षाचं पद आणि दोन उमेदवार आणि अकराव्या प्रभागामध्ये आपल्याला नगराध्यक्षपद आणि तीन उमेदवार असे एकूण आपण तेवीस उमेदवारांची आपण निवड करणार आहोत. एकूण आपले मतदार आहेत बत्तीस हजार तीनशे वीस, त्याच्यामध्ये पुरुष सोळा हजार चारशे सहासष्ट असणार आहेत, स्त्रिया पंधरा हजार आठशे त्रेपन्न आणि इतर हे एक असणार आहेत. असे एकूण बत्तीस हजार तीनशे वीस मतदार या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहेत. हा सुरू केलं.
नमस्कार, मी मंगेश शिंदे, मुख्याधिकारी नगर परिषद औसा तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अ, नगरपालिका औसा निव- निवडणूक दोन हजार सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी माझी नेमणूक करण्यात आली आहे. मी या निमित्ताने सर्व औसेकरांना आवाहन करतो की शहरातील सर्व बत्तीस हजार तीनशे वीस मतदारांनी यावेळेस नगरपालिका निवडणुकीत हिरिरीने सहभाग घ्यावा व मोठ्या प्रमाणात मतदान करावे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी औसेकरांनी नेहमीच प्रयत्नशील राहिलेले आहेत. त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावे. आम्ही मागच्या वेळेस झालेल्या दोन हजार सोळा साली झालेल्या मतदान केंद्राच्या संलग्नच असलेले केंद्र त्या ठिकाणी वाढवलेले आहेत आणि मतदारांच्या सोयीसाठी आम्ही सर्व A M F A M F facilities ह्या आम्ही प्रोव्हाइड केलेल्या आहेत. अ, कुठल्याही मतदारांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही आणि मग सर्व सोयींनी युक्त असे आमचे मतदान केंद्र असणार आहेत. आपल्या प्रभागाच्या जवळचेच अ, केंद्र असणार आहेत. त्यासाठी सर्वांनी मोठ्या प्रमाणावर येऊन दोन येणाऱ्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिकेसाठी मोठ्या प्रमाणात मतदान करावे अशी मी सर्व औसेकरांना मनापासून विनंती करतो. धन्यवाद.